नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या युट्यूब चॅनेलवर मी सौ सो पूनम सोमनाथ पाटील आपले सहर्ष स्वागत करते साने गुरुजी लिखित श्यामच्याई या पुस्तकातील कथा आपण वाचत आहोत आजची पुढील कथा आहे रात्र तेहतीसावी गरिबांचे मनोरथ तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात श्याम अलीकडे खिन्न दिसत असे आईच्या आठवणीचा तर तो परिणाम नसेल आईचे दुःखी व कष्टी जीवन मनासमोर येऊन तर तो कष्टी नसेल झाला श्याम तुझ्या तोंडावर हल्ली हास्य खेळत नाही तू उदासीन का दिसतोस तुला काय होते आहे मनात कोणते विचार तुला त्रास देत आहेत का रामने विचारले राम आपल्या देशात अपरंपार दुःख दैन्य दारिद्र्य आहे मी माझ्या आईच्या आठवणी सांगत आहे त्या माझ्या भारत मातेच्या जणू आहे ही भारतमाता दैन्यात दास्यात कर्जात उडाली आहे तिच्या मुलांना खायला नाही प्यायला नाही धंदा नाही शिक्षण नाही माझे आतडे तुटते रे हे दुःख माझ्याने पाहवत नाही माझी छाती दुभंगून जाते पारतंत्र्याने भारताची केवढी हानी झाली आहे जिकडे तिकडे कर्ज दुष्काळ व रोग लहान लहान मुले जन्मली नाही तो मरत आहेत कोणाच्याही तोंडावर जराही रया नाही तेज उत्साह कोठे दिसत नाही जीवनाचे झरेच जण अटून गेले आहेत पारतंत्र्य सर्व भक्षक आहे सर्व आहे हिंदुस्थानात आज मरण आहे जीवन नाही शोक आहे आनंद नाही कृतघ्नता आहे कृतज्ञता नाही लोभ आहे प्रेम नाही पशुत्व आहे माणुसकी नाही अंधार आहे उजेड नाही अधर्म आहे धर्म नाही भीती आहे निर्भयता नाही बंधने आहेत मोकळेपणा नाही रूढी आहेत विचार नाही हे विराट दुःख सर्व व्यापी दुःख माझ्या लहानशा हृदयाची होळी करत आहेत माझ्या आई आईसारख्या लाखो आया या भारतात आहेत त्यांची सोन्यासारखी जीवने मातीमोल होत आहेत मी उदास होऊ नये तर काय करू श्याम बोले ना श्याम दुःख पाहून दुःख दूर करण्यास उठावे अंधार पाहून उजेड आणण्यास धडपडावे बंद पाहून बंद तोडण्यास सरसावे निराश का व्हावे वीराला जितकी अधिक संकटे तितका चेव अधिक स्फूर्ती अधिक राम म्हणाला परंतु मी वीर नाही तुम्ही वीर आहात मला तुमचा हेवा वाटतो तुमच्या सारखे निराश न होता सारखे धडपडावे असे मलाही वाटते परंतु माझ्या आशेचा तंतू तुटतो माझी ऐट उसनी असते ती जिवंत आशा नसते श्याम म्हणाला निराश होणे म्हणजे देवाला विसरणे निराशा म्हणजे नास्तिकपणा शेवटी सारे चांगले होईल अंधारातून उजेड येईल असे मानणे म्हणजे आस्तिक भाव राम म्हणाला परंतु निशा संपून आलेल्या उशेची पुन्हा निशा होणार नाही ना जग आहे तिथेच आहे या जगात काय सुधारणा होत आहे हे मला समजत नाही जाऊ दे फार खोलात जाऊ नये आपल्याला काय करता येईल ते करावे दगड उचलावा काटा फेकावा फुलझाड लावावे रस्ता झाडावा कोणाजवळ गोड बोलावे गोड हसावे आजाराजवळ बसावे रडणाऱ्याचे अश्रू पुसावे दोन दिवस जगात राहणे माझ्यासारखे याहून जास्त काय करणार या फाटलेल्या आकाशाला माझ्यासारखे दुबळे कोठवर ठिकडे जोडणार अरे आपण संघटना करू नवविचार फैलावू दैन्य हरू भाग्य आणू माझ्या तर रोम रोमी आशा नाचत आहेत राम म्हणाला प्रार्थनेची घंटा झाली बोलणे तेवढेच थांबले प्रार्थना मंत्रात सारी मंडळी जमली अत्यंत शांतता तेथे होती आज रामच एक चांगलेसे पद म्हणणार होता गीतेतील प्रार्थना व भजन झाल्यावर रामच पद म्हणू लागला रामने आशेचे दिव्य गाणे म्हटले एक अंधूक हास्य श्यामच्या ओठांवर खेळू लागले एक विवक्षित वेळी श्यामनेच ते गाणे रचले होते परंतु हा दिव्य अदन्म आशावाद आज कोठे आहेत त्याच्याजवळ श्याम म्हणजे आशा निराशांच्या द्वंद्वयुद्धाचे स्थान होता आज हसेल उद्या रडेल आज उड्या मारेल व उद्या पडून राहील श्याम म्हणजे एक कोडे होते प्रार्थना होऊन गेली श्यामची गोष्टीची वेळ झाली श्याम बोलू लागला गड्यांना दापले होऊन निराश होऊन मी घरी गेलो होतो आईजवळ काहीतरी बोलण्यासाठी मी गेलो होतो आई या शाळेत शिकणे आता अशक्य झाले आहे वडील फी देत नाहीत व शाळेत नादारी मिळत नाही मी करू तरी काय वडील म्हणाले शाळेत नादारीसाठी उभा राहा मी वर्गात नादारीसाठी उभा राहिलो तर मास्तर म्हणतात अरे श्याम तू गरीब का आहेस बस खाली आई आपण एकदा श्रीमंत होतो ते लोकांना माहीत आहे परंतु आज घरी खायला नाही हे त्यांना माहीत नाही सांगितले तर पटत नाही वर्गातील मुले मला हसतात मी खाली बसतो श्याम तू आता शाळा सोडून दिली पाहिजे आई शांतपणे म्हणाली आई आताशी तर पाचवी आत्ता माझी पास झाली एवढ्याच शाळा सोडून काय करू आज माझा काय उपयोग आहे मला आज काय कमवता येणार आहे असे मी आईला विचारले तुला कुठेतरी रेल्वेत लावून देऊ असे ते म्हणत होते ते तरी काय करतील तुला फी वगैरे द्यावी लागते घरी कुरकुर करतात शाळा सोडणे हेच बरे दर कुठेतरी नोकरी मिळाली तर आई म्हणाली आई एव्हापासूनच का नोकरी कराव्यास लागू या वयापासून का होईना नोकरीचा भुंगा पाठीमागे लावून घेऊ आई माझ्या केवढ्याला उड्या केवढ्याले मनोरथ किती स्वप्ने मी खूप शिकेन कवी होईन ग्रंथकार होईन तुला सुखवीन आई सारे आशांवर पाणी ओतायचे सारे मनोरथ मातीत लोटायचे मी जणू कवी होऊन बोलत होतो माझ्या भावना मला बोलवीत होत्या माझ्या ओठांना नाचवीत होत्या श्याम गरीबांच्या मनोरथांना धुळीच मिळावे लागते गरीबांच्या स्वाभिमानाला मातीत मिळावे लागते गरीबांना पडेल ते करणे भाग आहे पुष्कळच्या सुंदर कळ्या किडीच खाऊन टाकतात आई म्हणाली आई मला फार वाईट वाटते माझ्याबद्दल तुला नाही का वाईट वाटत तुझ्या मुलांच्या जीवनाचे मातेर व्हावे असे तुला वाटते मी मोठे व्हावे असे तुला वाटत नाही मी आईला विचारले माझ्या मुलाने मोठे व्हावे परंतु पित्याला चिंता देऊन पित्याला दुःख देऊन मोठे होऊ नये स्वतःच्या पायांवर उभे राहून मोठा होता येत असेल तर त्याने व्हावे पित्यावर विसमून राहायचे तर त्याच्या इच्छेप्रमाणे वागले पाहिजे आई म्हणाली आई मी काय करू मला मार्ग दाखवू आजपर्यंत तू मला शिकविलेस यावेळेस काय करू ते तूच मला सांग मी आईला म्हटले आईबाप सोडून ध्रुव रानात गेला घरदार सोडून तो वनात गेला देवावर व स्वतःवर विश्वास ठेवून तो रानात गेला तसा तू घर सोडून जा बाहेरच्या अफाट जगात जा ध्रुवाने देवासाठी तपश्चर्या केली उपवास केले तू त्याप्रमाणे विद्येसाठी कर तपश्चर्या केल्याशिवाय काय मिळणार जा स्वतःच्या पायांवर उभा राहा उपास काढ आयास तयास कर विद्या मिळव मोठा होऊन विद्यावंत होऊन घरी ये आमचे आशीर्वाद तुझ्या बरोबर आहेत कोठेही असलास तरी तुझ्याजवळ मनाने मी आहेच दुसरे मी काय सांगू आईने स्वावलंबनाचा उपदेश दिला आई मी खरेच जाऊ का माझ्या मनातलीच तू बोललीस माझ्या हृदयात तू आहेस म्हणून माझ्या हृदयातले सारे तुला कळते आई तिकडे एक औंध म्हणून संस्थान आहे तिथे फी वगैरे फार कमी आहे मी तिकडे जाऊ माधुकरी वगैरे मागून जेवण करील त्या लांबच्या गावात मला कोण हसणार आहे तेथे कोणाला माहीत आहे कोणाचे काही काम करीन तू कामाची सवय मला लावली आहेसच ओळखीच्या लोकांच्या दृष्टीआड असले की झाले जा जाऊ ना मी आईला विचारले जा माधुकरी मागणे पाप नाही विद्यार्थ्याला तर मुळीच नाही आळशी मनुष्याने भीक मागणे पाप जा गरीब विद्यार्थ्याला माधुकरीची परवानगी आहे कसाही रहा परंतु चोरी चहाडी करू नको पाप करू नको सत्याचा अभिमान सोडू नको इतर सारे अभिमान सोड आपल्याला देता येईल ती मदत देत जा गोड बोलावे हसतमुख असावे जीभ गोड असेल तर सारे जग गोड मित्रमंडळी जोड कोणाला टाकून बोलू नको हृदय दुखू नको अभ्यास झटून कर आईबापांची आठवण ठेव बहीण भावांची आठवण ठेव ही आठवण असली म्हणजे बरे ही आठवण तुला तारील सनमार्गावर ठेवील जा माझी परवानगी आहे ध्रुवाला नारायण भेटल्यावर त्याने आईबापांचा उद्धार केला तू विद्यादेवीला प्रसन्न करून घे व आमचा उद्धार कर आई प्रेरक मंत्र सांगत होती तारक मंत्र देत होती आई तू भाऊंची परवानगी मिळव त्यांची समजूत घाल मी सांगितले मी तुला ती मिळवून देईन निश्चिंत रहा तेच तशा अर्थाने काही बोलले होते असे आईने आश्वासन दिले रात्री जेवणे चालली होती सुकांब्याचे लोणचे होते कुळीथांचे पिटले होते म्हटले श्याम दूर कोटेचे शिकायला जाऊ म्हणतोय जाऊ देवा त्याला आई वडिलांना म्हणाली कोठे जाणार तेथेही पैसे पाठवावे लागतील एक दिडकीही उचलून रोग देणे म्हणजे अशक्य झाले आहे एकेकाळी या हाताने हजार रुपये मोजले परंतु याची आठवण कशाला माझी मतीच चालत नाही मी लाचार आहे आज मुलांनी शिकू नये असे मला वाटते आज आपल्या होतकरू बुद्धिमान गुणी व कष्टाळू मुलांनी शिकू नये असे कोणत्या बाबाला वाटेल परंतु करायचे काय असे वडील मोठ्या खेदाने म्हणाले तो जाणार आहे तेथे पैसे पाठवावे लागणार नाहीत तेथे शिक्षण म्हणे फुकट असते तो माधुकरी मागणार आहे फक्त जाण्यापुरते दहा रुपये त्याला द्यावे म्हणजे झाले आई म्हणाली काही हरकत नाही स्वतःच्या हिमतीवर कोठेही शिकू दे नोकरीस धर असे काही माझे सांगणे नाही फक्त मी शिकवायला असमर्थ आहे एवढेच माझा आशीर्वाद आहे वडील म्हणाले आमची जेवणे झाली मी आईजवळ बसलो होतो आई मग अण्णा जाणार वाटते लांब जाणार लवकर परत नाही येणार धाकटा पुरुषोत्तम आईला विचारित होता हो बाळ तो शिकेल व मग तुम्हाला शिकविल तुम्हाला शिकवता यावे म्हणून तो लांब जात आहे आई त्याची समजूत घालीत होती शेवटी औन संस्थानात जावायचे ठरले वडिलांनी शुभ दिवस पाहिला जसजसा तो दिवस जवळ येत होता तसतशी माझ्या हृदयाची कालवा काल होत होती आता मी थोडाच आईला भेटायला वरचेवर येणार होतो इतके दिवस तिच्या जवळ होतो पाखरू कंटाळले की भुरकन आईजवळ उडून येत होते परंतु आता ते दूर जाणार होते आईला मदत करायला तिची कृपादृष्टी लाभायला मी शनिवारी रविवारी सुद्धा घरी जावायचा पण ते भाग्य आता नाहीसे होणार होते आता मोठमोठ्या सुट्टीतही मला घरी जाता आले नसते पैशाशिवाय येणे जाणे थोडेच होणार प्रत्येक ठिकाणी पैसे मोजावे लागणार मला दहा रुपये देण्यासाठी वडिलांना किती ठिकाणी तोंड वेंगडावे लागले परंतु मी शिकण्यासाठी जात होतो पुढे आईबापास सुख देता यावे म्हणून जात होतो आईच्या सेवेला अधिक लायक होण्यासाठी जात होतो हाच एक विचार मला धीर देत होता डोळ्यातील पाण्याला थांबित होता परंतु मी दूर गेल्यावर आईला कोण तिचे पाय सुट्टीत कोण चेपील श्याम तुझे हात कसे थंडगार आहेत ठेव रे माझ्या कपाळावर कपाळाची जशी लाही होत आहे असे आई कोणाला सांगेल तिचे लुगडे कोण धुईल जेवताना तिच्याबरोबर गप्पा मारून तिने दोन जास्त घास खावे म्हणून कोण खटपट करेल दळताना हात कोण लावेल खोपटीतील लाकडे तिला कोण आणून देईल आई मी थारोळी भरून ठेवतो म्हणून कोण म्हणेल अंगण सारवायला शेण कोण आणून देईल विहिरीवरून घागर कळशी कोण भरून आणेल मी घरी गेलो की आईला सारी मदत करायचो परंतु आता केव्हा परत येईन याचा नेमच नव्हता परंतु मी कोण मी कोण आईला सुख देऊ पाहणारा मला कशाला त्याचा अभिमान देव आहे ती त्रिभुवनाची आई तिला साऱ्यांची चिंता देवाला साऱ्यांची दया साऱ्यांची काळजी माझ्या आईचा व उभ्या विश्वाचा परमथोर आधार तोच एक तोच माझी बांधाभान चालली होती रात्रीच्या वेळी बैलगाडी निघावायची होती आज रात्री जाणार हो जाणार आईला सोडून जाणार आईने दोन स्वच्छ गोधड्या काढल्या एक घोंगडी काढली मी आईला म्हटले घोंगडी कशाला मला एक तरट खाली असेल तरी पुरे त्याच्यावर एक गोधडी व दुसरी गोधडी पांघरायला तुला थंडी भरून आली म्हणजे पांघरायली घोंगडी असू दे मला नको अरे तू परक्याच्या मुलखात चाललास तेथे ना ओळख ना देख आजारी पडलास काही झाले तर असू दे आपली बाळ आमच्या येथे कसे होईल माझे एक असे म्हणून ती घोंगडीही माझ्या वळकटीत तिने बांधली मला थोडा चिवडा करून दिला थंडीच्या दिवसात ओठ फुटून येत म्हणून कोकम तेलाचा तुकडा दिला आगबोट लागू नये म्हणून चार आवळ्याच्या वड्या दिल्या चार बिब्बेही बरोबर असू देत असे म्हणाली व लोट्याच्या कानोड्यातून तिने ते काढून आणले माझी ममताळू कष्टाळू आई बारीक सारी गोष्टीतही तिचे लक्ष होते रात्री नऊ वाजताच गाडी येणार होती कसे तरी जेवण उरकले हो पोट आधीच भरून आले होते आईने भातावर दही वाढले थोडा वेळ गेला गाडी आली वडिलांनी सामान गाडीत नेऊन ठेवले मी धाकट्या भावाला म्हटले आता तू हट्ट करीत जाऊ नकोस आईला तू मदत कर हो बाळ आईला आता तू असे म्हणून मी त्याच्या पाठीवरून हात फिरवला मी देवांना नमस्कार केला आईने सुपारी दिली ती देवांना ठेवली नंतर वडिलांच्या पाया पडलो त्यांनी पाठीवरून हात फिरवला ते काही बोलू शकले नाहीत आणि आईच्या पायांवर डोके ठेवले व ते पाय अश्रूंनी भिजले आईने चुलीतला अंगार आणून लावला शेजारशा जानकीवैंकडे गेलो व त्यांच्या पायापडून म्हटले माझ्या आईला तुम्ही जपा आजारीपणात मदत करा जाहो श्याम आम्ही आहोत आईला काळजी करू नको त्या म्हणाल्या पुन्हा आईजवळ आलो सांभाळ ती म्हणाली मी माने म्हटले निघालो पुन्हा पुरुषोत्तम जवळ येऊन मला जळमला पुन्हा त्याला मी पोटाशी धरले शेवटी दूर केले मी गाडीत बसलो वडील पायांनी पाठीमागून येत होते कारण गणपतीच्या देवळजवळ मला उतरायचे होते तिथ्याजवळ गाडी थांबली मी व वडील देवदर्शनास गेलो गणपतीला मी नमस्कार केला त्याचे तीर्थ घेऊन डोळ्यांना लावले त्याच्या चरणाचा शेंदूर कपाळी लावला माझ्या मायबापांना जप असे देवाला सांगितले पुन्हा एकदा वडिलांच्या पाया पडलो जफोबाळ हो सांभाळ ते म्हणाले मी गाडीत बसलो वडील क्षणभर उभे राहून गाडी सुरू झाल्यावर माघारी वळले गाडी सुरू झाली बैल पळू लागले घाटी वाजू लागल्या माझ्या जीवनाची गाडी सुरू झाली बाहेरच्या जीवन समुद्रात मी एकटा जाणार होतो त्या समुद्रात मरणार बुडणार का बुड्या मारून मोती काढणार या समुद्रात कोण कोण भेटतील कोण जोडले जातील कोण जोडले जाऊन पुन्हा तोडले जातील तारू कोठे रुतेल कोठे फसेल सारे अनिश्चित होते आईने दिलेल्या स्फूर्तीने मी निघालो होतो तिने दिलेल्या धृतीच्या पंखावर आरोहण करून चाललो होतो ध्रुवाप्रमाणे जा आई म्हणाली कोठे तेजस्वी निश्चयाचा महामेरू परमपवित्र ध्रुव आणि कोठे तुझा शेमडा लेमडा पदोपदी चुकणारा घसरणारा चंचल वृत्तीचा श्याम मी रडत होतो बाहेर अंधार होता मुख्य अश्रू मी गाळीत होतो गावाची नदी गेली जोळाई सोमेश्वर गेली पालगडची हद्द केव्हा संपली परंतु माझे लक्षण होते, अनेक स्मृती उसळत होत्या व हृदय ओसंडत होते आई तिची कृपादृष्टी असली म्हणजे झाले मग मी भिनार नाही तिचा आशीर्वाद हीच माझी अभेद्य कवच कुंडले होती ती लिहून मी निघालो होतो मुलाला पोहावया शिकून आईने अथांग सागरात त्याला सोडून दिले या सागरात मी अनेकदा बुडून जाण्याच्या बेतात होतो कधी चिखलात रुतलो कधी वाळूत पडलो कधी लाटांनी बुडवले परंतु पुन्हा पुन्हा मी वर आलो वाचलो अजून सारे धोके गेलेच आहेत असे नाही अजूनही धोके आहेत परंतु ज्या आईच्या कृपेने आजवरही तरलो मरताना वाचलो पडलेला उठलो तिचीच कृपा पुढेही तारेल आज माझी आई नाही तिची कृपा आहे आई मेली तरी तिची कृपा मरत नसते तिचा ओलावा आपणास नेहमी आतून मिळत असतो आपणास नेहमी आतून मिळत असतो तर मित्रांनो आजची कथा ही तुम्हाला कशी वाटली त्याचे अभिप्राय मला तुमच्या कमेंटद्वारे नक्की सांगा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेलायकॉन नक्की दाबा आजचा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आता मी तुमचा इथे निरोप येते भेटूयात पुढील कथेमध्ये धन्यवाद